नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? ॲक्च्युली मित्रांनो, काही गोष्टी आपल्याला खूप धक्का देऊन जातात आणि त्यातलीच एक गोष्ट अशी आहे मित्रांनो, एक कविताच्या चार ओळी आहेत, मी ते तुम्हाला ऐकवतो. त्याच्या पाठीमागे नंतर मी कारणही तुम्हाला सांगतो आणि आपला जो विषय आहे त्या विषयाचं काय हेही मी तुम्हाला सांगतो. कवी आपले माझा मित्र जे अरविंद आहेत त्यांची कविता आहे, त्यांनी लिहिलेली आहे. जीने दो मुझे मैं मरना नहीं चाहता, जीने दो मुझे मैं मरना नहीं चाहता हूँ, गलत हुआ है मेरे साथ पर मैं लड़ना नहीं चाहता हूँ, गलत हुआ है मेरे साथ पर मैं लड़ना नहीं चाहता हूँ, चंद लोगों ने ही मेरी दुनिया उजाड़ी है, चंद लोगों ने ही दुनिया मेरी उजाड़ी है, किसी की ना समझी ही मेरे मुझ पे भारी पड़ी है, किसी की ना समझी ही मुझ पे भारी पड़ी है, खैर जाने दो उसमें, खैर जाने दो उसमें कहना नहीं चाहता हूँ, जीने दो मुझे मरना नहीं चाहता हूँ, जीने दो मुझे मैं मरना नहीं चाहता हूँ. मित्रांनो, ही छानशी अशी कविता ह्यामध्ये आहे आणि आम्ही ह्या कविताचाच विषय चर्चेसाठी तिथे आम्ही चाललो होता आणि त्याने ते लिहिलेले मला ऐकवत होता आणि त्यामध्येच एक अशी दुःखद घटना माझ्या कानावरती आली. ते म्हणजे आपला एक सुरक्षारक्षक आणि अगदी तरुण सुरक्षारक्षक, त्यांना आपलं आयुष्य हे संपवलं. मित्रांनो, आपल्याला सांगण्याचा ह्याचा एकच असा आहे की दुःखद घटना आहे, परंतु आपण शेवटी सगळ्यांनाच काही गोष्टी म्हणतात ना, पारिवारिक गोष्टी असू देत किंवा व्यावसायिक असू देत किंवा अन्य कोणती गोष्टी असू देत, यामध्ये प्रत्येकाला टेन्शन असतं, प्रत्येकाला काही ना काहीतरी गोष्टी घडत असतात प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आणि त्यामध्ये या आयुष्यामध्ये गोष्टी घडलेल्या आहेत, सर्वांच्याच घडत आहेत, परंतु असं टोकाचं कोणी त्यामध्ये मला नाही वाटत की इतकं आपल्यालाच संपवून घ्यावं असं कोणी राहावं किंवा तसं कोणी विचार करावा. या सगळ्या काय गोष्टी मित्रांनो, यासाठी आपण आध्यात्मिकमध्ये किंवा आपलं मन किंवा बुद्धी हे थोडीशी वैचारिक दृष्टिकोनातून आपण ठेवली पाहिजे. आपल्याबरोबर आपल्यासोबत आपलं कुटुंब, परिवार सर्व काही असतं.
मित्रांनो, थोडीशी ही का मनाला लागते, कारण तरुण सुरक्षा रक्षक, तरुण एकदम सुरक्षा रक्षक आपला, आणि या कवितेमधल्या काही ओळी ह्या कुठे साम्य घेत आहेत का पहा. मित्रांनो, चला आपण जाऊया आपल्या विषयाकडे. आपला विषय काय आहे? आपला विषय आहे सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्म. आणि हा युनिफॉर्मबाबत सुरक्षा रक्षकांच्या या सर्व गोष्टीमध्ये आता काय चाललेलं आहे. परवाच नऊ तारखेला सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी गृहमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये साहेबांनी म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या कामगार विभागाला आदेश दिलेले आहेत की लवकरात लवकर सुरक्षा रक्षकांचा हा जो युनिफॉर्म आहे, तो प्रश्न प्रलंबित आहे त्यांचा, तो बैठक घेऊन मार्गी लावावा. सोबत गृह विभागाचे सुद्धा अधिकारी असतील त्यांनाही घेऊन लवकरात लवकर हा जो काही निकाल आहे तो द्यावा. या सर्व काही बाबी झाल्या म्हणजे ते पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळ्या काही गोष्टी सांगितलेल्याच आहेत. मग आता आपले सुरक्षा रक्षक विचारतात की इथून पुढे काय, इथून पुढे काय. सुरक्षा रक्षक फक्त कमेंट्स करत असतात. काही सुरक्षा रक्षक त्याच्यावरती काय होईल काय नाही होईल की किंवा आणखीन काय होईल, प्रत्येकजण चला आपापल्या बुद्धिमत्तेनुसार सर्वजण आपापले वैचारिक दृष्टी जे आहेत ते ठेवत असतात. त्याच्यातूनच कळतं आपल्याला की समोरचा किती बुद्धिवंत आहे किंवा नाही आहे किंवा काय त्याची विचारसरणी आहे हे समजून येतं मित्रांनो. परंतु काही सुरक्षा रक्षक आणि काही संघटना प्रतिनिधी मात्र एकदम तुम्ही म्हणत असाल की शांत बसलेत आणि बैठक झाली आणि आता सर्व काही होणारच आहे, असं नाही आहे मित्रांनो. त्यासाठी त्यासाठी म्हणूनच आपले संजय दादा पाटील जे आहेत त्यांनी आणि त्यांच्या संघटनेने ताबडतोब एक पत्र लिहिलं. तुम्ही स्क्रीनवरती पत्र पाहताय मित्रांनो. हे पत्र आणि त्यामध्ये जे काही नमूद केलेला जो काही विषय आहे तो विषय हाच आहे. जी बैठक आयोजित झाली त्या बैठकीमध्ये जो आदेश देवेंद्र फडणवीस साहेबांनी कामगार विभागाला दिलेला आहे त्या कामगार विभागाने लवकरात लवकर हा सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्मचा प्रश्नाच्या बाबतीतला जो काही निर्णय आहे तो बैठक आयोजित करून सोडवावा. म्हणजे आपण सुद्धा कोणी आणि इतरही संघटना जसं की महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब साहेब सध्या गावी आहेत, गणपती त्यांच्या घरी आहे बाप्पा, आणि ते जरी त्या ठिकाणी जरी असले तरीसुद्धा त्यांनी त्या ठिकाणाहून आपल्या सुरक्षा रक्षकांच्या या काही युनिफॉर्मच्या बाबतीमध्ये जे पत्र आजकाल काय सगळं काही ऑनलाईन असल्यामुळे त्यांनी तिथून पत्र बनवून पाठवलेलं आहे. तेही पत्र सर्व काही तयार झालेलं आहे आणि उद्या किंवा परवा दिवशी एक दोन दिवसामध्ये, आज थोडंसं विसर्जन वगैरे ह्या सगळ्या काही गोष्टी होत्या, घरगुती गणपत्याच्या, त्यामुळे ते सुद्धा आता पत्र आहे ते लवकरच कामगार विभागामध्ये जाईल आणि त्यामध्ये सुद्धा हाच विषय आहे की जो का गृहमंत्र्यांनी आदेश दिलेला आहेत कामगार विभागाला आणि प्रधान सचिव मॅडम यांना की लवकरात लवकर गृह विभाग आणि कामगार विभाग आणि संबंधित जे काही संघटना असतील किंवा संबंधित जे असतील सर्व काही अधिकारी, कामगार वर्ग, त्यांना सर्वांना बोलवून हा सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्मचा जो काही प्रश्न आहे तो मार्गी लागावा. आणि त्यामध्ये काही सूचनासुद्धा केलेल्या आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रधान सचिव मॅडमना काही सूचना केलेल्या आहेत, त्या सूचनासुद्धा त्यांना माहिती आहेत आणि कशा पद्धतीने ते करायचं आहे, काय करायचं आहे, त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षक मंडळ हे शासनाचंच आहे आवर्जून त्यांनी सांगितले, त्याला दुजाभाव करू नका, क्लिअरली स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेले, त्याला दुजाभाव करू नका, एकाला एक आणि एकाला एक सर्वांना समानच, म्हणजे ह्या सुद्धा सुरक्षा रक्षकाला हा युनिफॉर्म हा मिळाला पाहिजे आणि चांगला त्यांचा उठावदार असा युनिफॉर्म असला पाहिजे, अशी सर्वांचीच मागणी आहे. आणि म्हणूनच आता याच्या पुढे मित्रांनो आपले काही सुरक्षा रक्षकसुद्धा शांत बसले नाहीत, ते सुद्धा काही ठिकाणी प्रत्येक ठिकाणावरून आपापल्या सुरक्षा रक्षकांना व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करतायत, ज्या ज्या संघटना प्रतिनिधी आहेत त्या संघटना प्रतिनिधींच्याकडे जात आहेत आणि त्यांना सांगतायत की साहेब तुम्हीसुद्धा पत्र लवकरात लवकर बनवा आणि प्रधान सचिव मॅडमना पाठवा की जेणेकरून ही बैठक जी आहे ती लवकरात लवकर बैठक आयोजित व्हावी आणि त्या बैठकीमध्ये फायनली शेवटी निर्णय हा सुरक्षा रक्षकांच्या युनिफॉर्मचा त्या ठिकाणी झाला पाहिजे. हा सुरक्षा रक्षक विनंती करतोय आणि आदेशसुद्धा म्हटला तर चालेल मित्रांनो. सुरक्षा रक्षकाचा युनिफॉर्म बदलीबाबतचा जो निर्णय आहे तो निर्णय झालाच पाहिजे, ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांची एकमुखानं मागणी आहे मित्रांनो. म्हणूनच महाराष्ट्रातले संपूर्ण सुरक्षा रक्षकसुद्धा गप्प बसलेले नाहीत, प्रत्येक संघटनेकडे जात आहेत. म्हणून माझी विनंती आहे प्रत्येक संघटना प्रतिनिधींना, आता आपण पुण्यामधले जर संघटना पाहिली तर ते आल्हाड साहेबांना पण मी बोललो की त्यांनीसुद्धा पत्रव्यवहार, ते पुण्याला असूनसुद्धा मित्रांनो त्यांनीसुद्धा पत्रव्यवहार केला. म्हणजे प्रत्येकजण यामध्ये आपली बाजू जी आहे ती बाजू मांडत आहे, घेत आहे, आपापल्या परीनं जे जे काही जमेल त्या त्या पद्धतीने ते करत आहेत. त्यांनीसुद्धा बैठक ही लवकरात लवकर बैठक आयोजित करावी. कामगार मंत्री महोदयांना फोन करूनसुद्धा अश्विनी मॅडमनी कामगार मंत्री महोदयांना फोन करून सांगितले की आमची जे काही आता झालेलं सर्व काही आहे ही लवकरात लवकर बैठक आयोजित करा असे आदेश द्या. परत आणखीन प्रधान सचिव मॅडमना सांगा की लवकरात लवकर बैठक आयोजित करा आणि तो जो काही निर्णय आहे, जशा काही सूचना केलेल्या आहेत गृह विभागामधून आलेल्या आहेत, त्या सूचनेचं पालन करूनच आपण काय वेगळं नाही मित्रांनो, बरं का, आपलं काय वेगळं असं मोठं असं काही अशातलं काही भाग नाही आहे. साधारणतः शासनाच्या निदर्शनास तर ह्या सगळ्या काही गोष्टी आल्या, हे युनिफॉर्म बदलीच्या माध्यमातून बऱ्याचशाच गोष्टी शासनाच्या समोर आल्यात मित्रांनो. गृह विभागाच्या निदर्शनास आल्या, कामगार विभागाच्या निदर्शनास आल्या. आणि हा जो लढा आहे या लढ्यामधून मित्रांनो शासनालाही समजलं बरं का, शासनालाही समजलं, शासकीय अधिकाऱ्यांनासुद्धा समजलं बरं का मित्रांनो. आपली जी ताकद आहे ना, म्हणूनच आपली ताकद जी आहे ना मित्रांनो, आपल्याला जरी काही करता नाही आलं ना मित्रांनो, ठीक आहे, तुम्हाला कुठे जायला येत म्हणजे कुठे मेळाव्यामध्ये ज्या ठिकाणी आंदोलन उपोषण असेल त्या ठिकाणी यायला मिळालं नाही ना, ठीक आहे, काय हरकत नाही मित्रांनो. आपण नाही आलात, जो कोणी जात असेल त्याला पाठिंबा द्या, सहकार्य करा, त्याला मदत करा, त्याची ॲडजस्टमेंट करा ड्युटीमध्ये. हे सुद्धा मित्रांनो एक प्रकारचं आपल्याला ही मदत केली ना, ही सुद्धा एक आपल्यातली चळवळच आहे. आपण एकमेकाला मदत करू, एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सपंतू. ही जी मदत आहे ना मित्रांनो, ही मदत आपल्या झाली पाहिजे. नाहक आपण काहीतरी कुणाच्याबद्दल बोलायचं आणि ते काहीतरी समजायचं आणि काही चाललंय याच्याबद्दल आपल्याला काहीच माहिती नाही, अशातलं काही भाग नाही आहे ना, बरोबर आहे ना. मग आपण काय करायचं, प्रत्येकाला प्रश्न पडतोय. जे काम करतायत त्यांना प्रोत्साहन द्या. आपल्याला नाही प्रोत्साहन द्यायला जमलं काय हरकत नाही मित्रांनो, शांत बसा. ठीक आहे, आपण शांत बसला तरीसुद्धा चालेल, पण आपली ही शांतता अशीच नाही आहे. आपण जरी शांत असलात तर आपले सहकारी जे आहेत ते जे कार्य करतायत ते जोमाने काम करतायत. त्या जोमाने काम करणाऱ्या कार्यकर्ते आपले जे काय आपल्या सुरक्षा रक्षकाच्या मधूनच जे निर्माण झालेले आहेत त्यांना आपण प्रोत्साहन देत नाही, काही हरकत नाही आहे. जे करतायत ते निस्वार्थपणे आणि प्रामाणिकपणे आपलं काम करत आहेत मित्रांनो. कुठून कुठून आपले सुरक्षा रक्षक येत आहेत, भेटतायत, प्रश्न विचारतायत, जिज्ञासा आहे की त्यांना कसं काय करायचं आणि ह्याच्यापुढे आणखीन काय करायला पाहिजे साहेब, हे काय केलं पाहिजे काय, तिथं जाऊन भेटलं पाहिजे काय, त्यांना विचारलं पाहिजे काय, आणखीन काय करावं लागेल काय, इथंपर्यंत. मग किती आपले सुरक्षा रक्षक आणि आपले सुरक्षा रक्षक पुढे पुढे येत आहेत पहा मित्रांनो. इतकं छान की मन भरून येतं मित्रांनो. आपल्या ह्या सुरक्षा रक्षकांच्या ह्या कामामध्ये फक्त बोललं ना तरीसुद्धा म्हणजे अंगावरती असे शहारे येतात आमच्या. भरपूरसे आपले सुरक्षा रक्षक आहेत की ते इतके तळमळीनं आणि सगळ्या काय गोष्टी चोवीस तास त्या विचारानं सगळे काही मित्र करत आहेत. आणि ही खरोखर मोठी चळवळ आहे, ही काही छोटी नाही मित्रांनो. आपण शासनाला, शासकीय अधिकाऱ्यांना सर्वांनाच दाखवून दिलं मित्रांनो आपली जी काही ताकद आहे ती ताकद. आणि म्हणूनच सर्व संघटना प्रतिनिधींसुद्धा याचा काही संघटनांनी बोध जर घेतला नसेल तर यातून बोधसुद्धा घेतला पाहिजे. आणि त्याही कुठं मागं राहता कामा नये, त्याही पुढे पुढे आल्या पाहिजेत. त्यांनीसुद्धा पत्रव्यवहार करून पुढे येऊन हा जो सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्मचा प्रश्न आहे तो प्रश्न सोडवावा. मित्रांनो, पुढील जे काही आपल्याला माहिती मिळेल त्या माहिती आपल्यापर्यंत पोचवलीच जाईल. थोडी थोडीशी जशी माहिती आपल्यापर्यंत येते ती माहिती आपल्यापर्यंत पोचवली जाते. काही सुरक्षा रक्षक म्हणतात की सर काय ते बैठक झाल्यानंतर सर्व शांत बसले की काय? नाही, शांत नाही आहे. काय चाललं आहे हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ होता आणि हे सर्व काही गोष्टी तुमच्यासमोर ठेवायच्या होत्या. पुढे अजून ह्या गोष्टी सर्व काही चालू आहेत. आणखीन काही माहिती जर आली माझ्यापर्यंत, काय चाललेलं आहे वातावरण, कामगार विभागामध्ये काय चाललं आहे, वातावरण निर्मिती तिथे कशी आहे, याचीसुद्धा माहिती मी लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवेन. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अहो आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. पुन्हा एक वेळ आपली काळजी घ्या आणि आपण आपली काळजी, आपल्या कुटुंबाची सुद्धा काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.